धर्म आणि जात याशिवाय येथे अनेक मुद्दे आहेत ज्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. बच्चू कडू. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी आज पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या कशा पद्धतीनं सामोरं जायचं, येथे जात धर्म या मुद्द्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. हा सागर बंगले बोलला, हा वर्षा बंगल्यावर बंगल्याबद्दल बोलला, हे महत्त्वाचं नाही. हे टी व्ही चॅनेलवर येण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न टी व्ही चॅनेलवर आले पाहिजेत. आपण महायुतीत सामील आहोत, मात्र साधा सरपंचाला फंड दिला नाही. आम्हाला असं वाटतं की आम्हाला किमान विचारलं गेलं पाहिजे होतं. आम्ही स्वाभिमानी आहोत. डुबलो तरी चालेल, हम मर कट जाएंगे लेकिन लढ जाएंगे. आम्ही मागे येणारे नाही आहोत, आम्ही सागरातल्या लाटा आहोत. हे नितेश राणेंना माहीत पाहिजे आणि राणेंनी रक्त तपासायला पाहिजे. उगाच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न राणेंनी करू नये. आमचा फक्त अमरावतीपुरता विरोध आहे. बच्चू कडू वीस वर्ष झाले अपक्ष लढत आहे ना, नेता आहे ना, कोणी आहे हमारा नेता मुंबई दिल्ली में नहीं बैठा. मैं शिंदे साहेबांचा आजही आधार आदर करतो. ते आमचे चांगले मित्र आहेत, त्यांचे आमच्यावर ऋण आहेत. आम त्यांनी दिव्यांग मंत्रालय अपंगांसाठी दिले, ते आयुष्यभर आमच्यासाठी डोक्यात राहील. राजकारणात काही गोष्टी आमची जरी प्रहार जनशक्ती पक्ष संपत असेल तर आता बाहेर पडणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही अमरावती लोकसभा निवडणूक लढत आहोत, असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
नाही, यापूर्वी जर पाहिलं ना, विजय शिवतारे असतील किंवा अन्य ज्यांनी कोणी बंडखोरीचा विषय केला किंवा अ, फडणवीसांनी जेव्हा सांगितलं तेव्हा बोलावलं.
बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतंय, ना झेंडा आहे ना नेता आहे. बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. पहिले ऐका तुम्ही, आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही. हमारा नेता और मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाव में बैठा है. सेपूट हलवा कोणा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय गेलो, फडणवीस साहेबांना सांगतोय मुद्दा म्हणून. मी शिंदे साहेबाचा आजही आदर करतो, ते आमचे चांगले मित्र आहे, त्यांचे ऋण आमच्यावर आहे, उपकार आमच्यावर आहे, ते विसरणार नाही. त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या म-, अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं, हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील. पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं. आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढतो आहे. त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदे साहेबांना कोणाला आहे का बच्चू कडूनं धर्म युतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळे आहे. त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर जायला काही अडचण नाही. पण मला असं वाटतं का एकंदरीत आमची जी लढाई आहे ती अमरावतीपुरती आता मर्यादित आहे आणि ती जागा आम्ही लढणार आणि जिंकणार पण.
S B N Marathi, Nanded.